नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नसतील त्यांनी आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी कशी करायची याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नसेल त्यांनी सर्वप्रथम स्वतःची ई के वाय सी करून घ्यायची आहे. ती कशी करायची आता ते आपण बघूयात. मित्रांनो, यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे त्यावर जायचं आहे. या ठिकाणी ई के वाय सी करण्यासाठी येथे क्लिक करा असा बॅनर दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. आता लाडक्या बहिणीचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यात टाकून कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. त्याखाली मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करून ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता लाडक्या बहिणीच्या आधारशी संलग्न असणाऱ्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी येईल, तो दिलेल्या रकान्यात भरून व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, एकदा की लाडक्या बहिणीची तुम्ही आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट केलं की पुढील ही प्रक्रिया तुम्ही करायची नाही, म्हणजेच तुम्हाला फक्त लाडक्या बहिणीची हाफ के वाय सीच या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीने विधवा असेल तर पतीचा मृत्यू दाखला किंवा घटस्फोटित जर असेल तर घटस्फोटाचे प्रमाणपत्र किंवा न्यायालयाच्या आदेशाची सत्यप्रत ही जवळील अंगणवाडी सेविकांकडे जमा करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पती किंवा वडील नसलेल्या बहिणी ह्या आपली ई के वाय सी पूर्ण करू शकतात. सर्वप्रथम त्यांनी हाफ के वाय सी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पतीचे डेथ सर्टिफिकेट किंवा घटस्फोट झालेला असेल तर घटस्फोटाचे प्रमाणपत्र हे जवळील अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्यायचे आहे. यापुढील प्रक्रिया अंगणवाडी सेविका पूर्ण करतील. याबाबतचा जी आर आज अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जी आरची लिंक आणि ई के वाय सी करण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ सर्व बहिणींपर्यंत शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.